भाषणानं कुठं पोट भरतं का? बोलून काय होतं? बोलून पोट भरतं का? भाषणातून पैसा कमवता येतो का? भाषणामध्ये करिअर करता येतं का? तर हो, आजची माहिती याच विषयावर. बोलण्यानं कुठं पोट भरतं का असं म्हणणाऱ्यांसाठी, भाषणानं पोट भरतं का असं म्हणणाऱ्यांसाठी, तुमच्या बोलण्यानं तुमचं लाईफ सेट करता येतं, तुमचं करिअर करता येतं, त्याची काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. बोलण्यानं करिअर होतं, भाषणानं करिअर होतं, बोलण्यानं करिअर होतं. बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत, अशी एक म्हण तुम्ही जुनी ऐकलेली आहे. तुम्ही थोडं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम चाळून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, चांगलं बोलणाऱ्याचे व्हिडिओ सातत्यानं लोक ऐकतात. व्हिडिओ ऐकले की सोशल मीडियावर त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झालेली असते, ती फक्त आणि फक्त बोलून होते. बोलण्यातून तुमचं एक वेगळं करिअर निर्माण होऊ शकतं, यावर कधी विचार तुम्ही केलाय का? माझ्याकडे काही वेगळी कला असली पाहिजे असं तुम्हाला बऱ्याच वेळेला वाटतं, पण फक्त देवानं दिलेलं एकच भांडवल तुम्हाला बस होतं, आणि ते म्हणजे बोलणे. बोलणं तुमचं करिअर करू शकतं, बोलणं तुम्हाला तुमची वेगळी ओळख निर्माण करून देतं. तुम्ही सोशल मीडिया, वेगवेगळे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की अरे, लोकांनी तर बोलून बोलून रील स्टार झाले, लोक तर बोलून बोलून यूट्यूब स्टार झाले, लोक बोलून बोलून न्यूजच्या माध्यमातून लोकांच्या समोर यायला लागले, बोलून बोलून लोकांचं फेसबुक मोठं झालं, इन्स्टा मोठं झालं, यूट्यूब मोठं झालं, बोलून लोक टीव्हीपर्यंत गेले, बोलून लोक न्यूज चॅनलपर्यंत गेले, बोलून लोक किती मोठे झाले आणि त्यांचं करिअर बोलण्यात बनलं. आजचं जग हे बोलणाराचं आहे आणि मग बोलणाऱ्या लोकांना बोलण्यात सुद्धा पैसा कमवता येतो. बोलून तुम्ही पैसा कमवू शकता, पण तुमच्याकडं ते बोलणं असलं पाहिजे, त्या बोलण्यावर काम केलं पाहिजे. बोलणे हा गुण तर देवानं सगळ्यालाच दिलाय. तुम्हाला बोलता येतं, मला बोलता येतं, बाकीच्यांना सगळ्यांना बोलता येतं. बोलणे हा गुण सगळ्यांना दिला, ते गॉड गिफ्ट आहे. मग त्याच्यातही पैसा कमवता येतो. त्याच्यावर काम केलंय का कधी? त्याचा कधी विचार केलाय का? <clears throat> आजपर्यंत जी जी माणसं मोठी झाली त्यांच्याकडं बोलणं चांगलं होतं. म्हणजे तुमच्या बोलण्यात जर ताकद असेल, तुमच्या बोलण्यामध्ये वेगळेपण असेल, तुम्ही बोलून बोलून लोकांपर्यंत गेलात तर तुमची स्वतंत्र वेगळी ओळख निर्माण फक्त बोलण्यातून होते. आणि महत्वाची गोष्ट पुन्हा रिपीट करतो, बोलण्यातून पैसा कमवता येतो तर हो. आता प्रत्येक प्लॅटफॉर्मला जाहिराती सुरू झाल्या आणि सोशल मीडिया सुद्धा तुम्हाला पैसे द्यायला लागलं. पण तुमचं बोलणं हे बोलण्यामुळेच होतं. YouTube star, reel star, Facebook reel star, इंस्टाग्रामचे reel star प्रसिद्ध झाल्यानंतर सुद्धा यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी, शॉपच्या उद्घाटनाला, आणखीन कशाच्या उद्घाटनाला लोक बोलवायला लागले आणि त्यांच्या हातात माईक द्यायला लागले की तुम्ही व्यक्त व्हा. आणि त्या उद्घाटनाला येण्याचे सुद्धा लोक त्यांना पैसे द्यायला लागले. आणि तिथं गेल्यानंतर त्यांना बोलावं लागतं, म्हणजे जाण्याचे बोलण्याचे पैसे. तुम्ही व्याख्याते, प्रवचनकार, भाषण करणारे, सूत्रसंचलन करणारे आणि परिणामी कीर्तन करणारे सुद्धा, हे लोक त्यांचं लाईफ त्यांनी त्या बोलण्याच्या क्षेत्रामध्ये त्यांचं लाईफ सेट झालंय, त्यांचं करिअर बनलंय. तुम्हालाही बोलण्यातून पैसे कमवायचे आहेत असा विचार करा. हो, माणूस बोलण्यातून पैसे कमवतो. बऱ्याच लोकांचे ट्रेनिंग सेंटर आहेत. मग माझं तर बोलण्यावरच काम करणारं भाषण कला प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग सेंटर आहे. वेगवेगळे ट्रेनिंग देणारे ट्रेनर आहेत, कोच आहेत, त्यांचं बोलणं विकतं आणि तुमचे शब्द तुम्ही फुकट देताय लोकांना. जुन्या काळात लोक म्हणायचे त्याचा शब्द शब्द सुद्धा विकला जातो, त्याचं बोलणं सुद्धा विकतं. तुम्हाला दिलेलं हे जे गॉड गिफ्ट आहे बोलणे, हे काही कुठल्या वेगळ्या प्राण्याला हे गिफ्ट भेटलं नाही, हे माणसाला मिळालं. आणि माणसानं त्याचं भांडवल करून बोलण्यातून सुद्धा पैसा कमवला पाहिजे. हो, फक्त तो चांगल्या मार्गानं कमवला पाहिजे, बस एवढंच. आणि बोलण्यातून पैसा अनेक लोकांनी, तुमचे वेगवेगळे कंपनीचे लोक असतील, वेगवेगळी जाहिरात करणारे लोक असतील, वेगवेगळे प्रोडक्ट विकणारे लोक असतील, बोलण्यातून पैसा कमवतात. वेगवेगळी माहिती देणारे लोक असतील, बोलण्यातून पैसा कमवतात. सोशल मीडियावर माहिती देणारे लोक असतील, बोलण्यातून पैसा कमवतात. तुम्हालाही बोलण्यातून पैसा कमवता येतो. मग यामध्ये अनेक लोकांनी त्यांचं करिअर बनवलं आहे आणि त्यांचं सुंदर करिअर झालं आहे. आणि त्याचं कारण आहे बोलणे. चांगलं बोलता आलं की चांगलं करिअर होतं. तुम्ही किती शिकलात, तुमचा मार्क मेमो किती सुंदर आहे, किती मार्क आहेत तुमच्या मार्क लिस्टवर, ते आता महत्वाचं नाही राहिलं. मार्क मेमो तात्पुरती नोकरी देईल तुम्हाला, पण कुठलीही डिग्री नसताना, कुठलीही मार्क लिस्ट तुमच्याकडे नसताना, तुमच्याकडे जर फक्त आणि फक्त बोलणं असेल तर तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. बघा, राजकारणामध्ये त्यांनाच किंमत आहे जे बोलतात, समाजकारणामध्ये त्यांनाच किंमत आहे जे बोलतात, व्याख्यात्यामध्ये जो चांगला बोलतो त्याला मागणी आहे, प्रवचनकारामध्ये जो चांगला बोलतो त्याला मागणी आहे, कीर्तनकारामध्ये जो चांगला बोलतो त्याला मागणी आहे. म्हणजे बोलण्यातून तुमचं करिअर बनू शकतं याचा कधीतरी विचार केलाय का? आणि बोलणे ते कोणाला तरी जमतं मला जमत नाही असा न्यूनगंड नका ठेवू. सगळ्यालाच जमतं. तुम्हाला फक्त तुमच्या बोलण्यावर योग्य त्या पद्धतीनं काम करायचं आहे हे लक्षात ठेवा. आहे त्या भाषणाला, आहे त्या बोलण्याला आकार द्यायचा आहे, आहे ते बोलणं बदलून बोलायचं आहे, आहे त्या बोलण्यात बदल करायचा आहे, तर तुम्हाला पैसा मिळतो. बोलण्याला तर सगळेच बोलतात, पैसा सगळ्यालाच भेटत नाही ना. पण वेगळं बोलणं, वेगळं सादरीकरण केलं तर तुम्ही त्या पैशापर्यंत पोहोचू शकता. हे सगळं मी माझ्या अनुभवातून बोलतोय. मी अनेक लोकांच्या बोलण्यातून बदल करून त्यांचं करिअर सेट करून दिलंय. करिअर सेट झालंय त्यांचं.
त्यांचं लाईफ अतिशय सुंदर चालू आहे आता आणि त्यांना बोलण्यात करिअर केलं. मग त्यामध्ये काही व्याख्याते आहेत, त्यामध्ये काही रील स्टार आहेत, काही यूट्यूब स्टार आहेत, काही व्याख्याते आहेत, काही कीर्तनकार आहेत, काही प्रवचनकार आहेत. पण त्यांचं करिअर चांगल्या पद्धतीनं तयार झालंय आणि ते बोलून, म्हणूनच म्हणतो बोलण्यातून सुद्धा पैसा कमवता येतो. आणि तो कसा कमवावा, त्या कमवण्याच्या पद्धती काय, तुम्हाला पैसा कमवण्यापर्यंत तुमचं बोलणं गेलं पाहिजे, याच्यासाठी काय काय करावं, वक्त्यापर्यंत व्याख्यात्यापर्यंत प्रवास कसा करावा, चांगलं भाषण कसं करावं, चांगलं कसं बोलावं, या संदर्भातील वेगवेगळे व्हिडिओ मी यूट्यूबला देतो आणि या संदर्भातील आमचं प्रशिक्षण सुद्धा करायला विसरू नका. भाषण करणं साधं सरळ सोपं, प्रभावी भाषण करणं, प्रभावी बोलणं सहज सोपं आहे. बोलण्यातून सुद्धा पैसा कमवता येतो हे सांगण्याचा या व्हिडिओचा मानस आहे. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. पण असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक जाऊ द्या. तुम्ही लोकांना चांगली माहिती पुरवा, तुम्हालाही निश्चित चांगलं काहीतरी मिळेल. धन्यवाद.